आता इथून पुढं तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला महाटीतून बाहेर अन्याय केला त्यांनी उभा बापूंवर अन्याय केलाय राहुल दादावर अन्याय केलाय योग्य संघांवर अरे मंत्री झाले असिती गेले तिथे लोक आपली महामंडळ मिळत अनेक लोकांना आजीतदा येऊन आमच्या डिप्युटीचे निधी मागायला गेले आणि दादा म्हणजे तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता सत्ताची विधानसभेची पण नंतर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्हा आणि सोलापूरची व तीच परिस्थिती तर पालक पालकमंत्री दुसराच मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादी दहा वर्षापासून ती राष्ट्रवादीच्या आजीतदा आणि अक्षरशः घेतले भारतीय जनता पार्टीच्या बुथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये आजीतदा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता लिहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नको काय करायचं आमच्यासाठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायची बॉस व्हायची तिथे आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिराडण्याचं काम करायचे बघू आपली सत्ता आम्हाला पालकमंत्री आमदार पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनच्या आमच्यावर वीज बिला आम्ही आंदोलन केलं त्यांचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत दाखवलेत राष्ट्ररोपांनी अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात लढत असतात